आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
संपेल कधी संपणार नाही. होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. नाशिककरांचा दरारा, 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 खानदेशकरांचा दरारा. होतोच आम्ही नंबर वन. आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. अरे भाऊ, तुला काय वाटलं कि हम नहीं लौटेंगे? अरे येडा सेतू, हम नासिककर है भैया, हम खानदेशकर है भैया. जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं, समझा? राहणार आम्ही नंबर वन.
प्रमाणे आमच्या ओम साई फाउंडेशनतर्फे मोठ्या जल्लोषात आज आगमन सोहळा पार पडण्यात आलेला आहे. खूप महिला, मुलं, ज्येष्ठ, तरुण सर्वांनी आमच्या आगमन सोहळ्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तुम्ही पाहतच आहात मिरवणूक किती जल्लोषात आलेलं आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांनी आपला मेसेज इथे पाठवलेला आहे. साधना काकू येऊन गेलेले आहे, जितू काका, चंदू बावस्कर, सर्व आमचे नगरसेवक सर्व या ठिकाणी मिरवणुकीमध्ये आलेले आहेत. मोठ्या जल्लोषात आमचा आगमन सोहळा हा पार पडतो आहे. जय हिंद, जय भारत.
कोणत्या मंडळातर्फे आज हे आगमन होत आहे?
आज आमच्या ओम साई फाउंडेशन मित्रमंडळ शास्त्रीनगर दामले प्लॉट आणि एकता मित्रमंडळ आमचे दोघी मंडळ मिळून आम्ही खूप मोठ्या जल्लोषात ही आगमन सोहळा पार पडतो.
येणाऱ्या नवरात्रीत आपलं जे नवरात्री उत्सव आहे त्यात आपण विशेष आकर्षण काय ठेवलेलं आहे जेणेकरून महिला आणि इतर भाविक आपल्या मंडळामध्ये दर्शन देण्यासाठी येणार आहात?
आमच्या ओम साई फाउंडेशनचं एक विशेष म्हणजे आम्ही जामनेरमध्ये सर्वात पहिले सर्वात मोठी देवी आणणारं आमचं ओमसाईफाउंडेशन म्हणजे आगमन सोहळ्याची जी हे लावलेली प्रथा ती आम्ही लावलेली आहे. आणि एक जामनेर किंवा जामनेर तालुका आमच्याकडे एक वेगळ्या दृष्टीने पाहतो की या मंडळाची मूर्ती सगळ्यात मोठी असेल आणि आम्ही ती 27 फुटाची देवी आणलेली आहे. हेच आमचं आकर्षक आहे. आणि आमचे
डेकोरेशन काय आहे? डेकोरेशन काय आहे?
डेकोरेशन आमचं मंडपाची सजावट आहे आणि थोडंसं मूर्त्या देवांच्या वगैरे हे सर्व ठेवलेलं आहे.
ठीक.